nashik Lok Sabha मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाच्या प्रचारात अद्याप सुसूत्रता आली नसल्याच्या तक्रारी येत असल्याने सहकारी पक्षांना प्रचारात सामील करून घेण्यासाठी मुख्यमंत्र्यांची धावपळ सुरू आहे. यातच उद्योजकांकडून तर शेतकरी आणि नागरिकांना आपलेसे करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विशेष प्रयत्न सुरू असल्याचं दिसून येत आहे. nashik Lok Sabha मतदारसंघासाठी खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हेमंत गोडसे यांच्या प्रचाराच्या मैदानात उतरले आहे. रविवारी सायंकाळच्या सुमारास सातपूर येथील हॉटेल बी एल व्ही डी येथे nashik औद्योगिक क्षेत्रातील उद्योजक यांच्या समवेत बैठक घेण्यात आली. यावेळी निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांनी आपल्या प्रास्ताविकातून nashik औद्योगिक क्षेत्रातील प्रलंबित असलेल्या मागण्या मुख्यमंत्र्यांसमोर मांडल्या. नाशिकच्या उद्योग विकासाच्या दृष्टीने आजही बैठक घेतली आहे. देशात इंडस्ट्रीज फ्रेंडली सरकार म्हणून ओळख निर्माण केली आहे. दावोसमध्ये एकूण एक लाख सदोतीस हजार रुपयाची गुंतवणूक करार केले होते. त्यापैकी मोठ्या प्रमाणावर उद्योग उभारले जात आहे. सरकार उद्योगाबाबत सकारात्मक असल्याने जगभरातील उद्योग येऊन पाहत आहेत. नाशिकमध्ये सोळा हजार छोटे मोठे उद्योग व्यवस्थापन झाले आहेत. त्यामुळे लाखो रोजगार ही वाढला आहे. त्यासाठी सर्व सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्यासाठी उद्योजकांच्या समस्या प्राधान्याने सोडविण्यासाठी आदेश यंत्रणेला दिले आहेत. कोणी नाहक त्रास देत असेल तर त्याचाही बंदोबस्त करण्याच्या सूचना यावेळी देण्यात आल्या आहेत. जगभरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळे उद्योग क्षेत्राला गती मिळाली आहे. देशाची अर्थव्यवस्था ही एक नंबरवर आणण्यासाठी प्रयत्न केला जात आहे. त्यात सर्वांचा सहभाग घेण्याचं आवाहन यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले आहे. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अधिक माहिती दिली. बघूयात सविस्तर.
उद्योजकांच्या बैठकीला उपस्थित आपले उद्योगमंत्री उदय सामंतजी, आपल्या निमाचे श्रीयुत धनंजय बेळे आणि सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व उद्योजक, वेळ बराच झाला आहे आणि आपण आपला अमूल्य वेळ आज या बैठकीसाठी काढलात, त्याबद्दल मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो, आपले आभार मानतो. खरं म्हणजे अनेक मुद्द्यांना बेडे साहेबांनी स्पर्श केलेला आहे आणि त्याच्यावर उद्योगमंत्र्यांनी देखील सकारात्मक भूमिका घेतलेली आहे. यामध्ये आपलं सरकार एक पॉझिटिव्ह आणि प्रॅक्टिकल सरकार आहे आणि आता आपण इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट म्हणून आपली आता ओळख निर्माण होती आहे. कारण मला आपल्याला सांगायला समाधान वाटेल की मी जेव्हा दावोसमध्ये पहिल्यांदा गेलो तेव्हा आपलं सरकार हार्डली नवीन होतं, पण नवीन असताना देखील उद्योजकांनी आपल्या महाराष्ट्राला पसंती दिली आणि एक लाख सदोतीस हजार कोटीचे करारनामे केले. आणि त्यावेळेस त्या करारनामे झाल्यानंतर जवळपास आपण सत्तर ते ऐंशी टक्के त्याचं एक्झिक्युशन सुरू केलेलं आहे. म्हणजे फक्त करारनामे कागदावर राहता कामा नये, त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. यासाठी सरकार जे काही प्रयत्नशील असायला पाहिजे त्याप्रमाणे सरकारने प्रयत्न केले. यावेळेस आम्ही दावोसला गेलो त्यावेळेस तर आणखी खूप जास्तीचे लोक आपल्या महाराष्ट्रामध्ये निवेश इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी खूप आग्रही दिसले आणि आपण तीन लाख त्र्याहत्तर हजार कोटीचे करारनामे या सगळे आम्हाला तिथं काही लोक भेटले, स्टील इंडस्ट्री, आणखी काही इंडस्ट्री, हायड्रोजन, ग्रीन हायड्रोजन आणि इतर सोलर, यांनी पण आपल्याकडे येऊन एक लाख कोटीचे एम ओ यूज आपल्या मुंबईत देखील केले. जवळपास पाच लाख कोटीपेक्षा जास्ती आज आपण आपल्या राज्यामध्ये इन्व्हेस्टमेंटसाठी करारनामे करू शकलो. ही मोठी अचीवमेंट आहे. खरं म्हणजे पूर्वी अगोदरच्या आपल्या सरकारमध्ये काय होईल, आम्हाला मदत मिळेल की नाही आणि सहकार्य होईल की नाही, अशामुळे काही लोक आपल्याकडे येत नव्हते. परंतु आता परिस्थिती बदललेली आहे, परिस्थिती बदलली आहे आणि आपलं सरकार देखील अतिशय पॉझिटिव्ह आहे. मी नेहमी सांगत असतो, काही लोक माझ्याकडे येतात डायरेक्ट, मी थेट फोन करतो, मंत्री महोदयांना सांगतो, अधिकाऱ्यांना सांगतो की जे काय आपले उद्योग वाढले तर लोकांना रोजगार मिळेल. ही शेवटी एक आपली चेन आहे आणि ज्या राज्यामध्ये उद्योग मोठ्या प्रमाणावर असतात त्या राज्याचा भरभराट आणि विकास जलद गतीने होत असतो. आणि आपल्याकडे आज पाहिलं तर पोटेन्शियल आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आहे, कनेक्टिव्हिटी आहे, स्किल मॅनपॉवर आहे, जागा आहे. आणि आपल्याकडे आम्ही नेहमी सांगतो, यांनाही सांगितलेलं आहे, कुठल्या उद्योगा उद्योजकाला कुठल्याही उद्योग ज्यांनी सुरू केला आहे त्याला कुठेही काही कोणी त्रास देत असेल, मी आता काही जाहीरपणे बोलत नाही, मी काय सांगितले त्यांना माहीत आहे.
शेवटी आता तुमच्याकडे जवळपास सोळा हजार इंडस्ट्री आहेत nashik जिल्ह्यात, हा मोठा आकडा आहे आणि लाखो लोक काम करत आहेत. आणि म्हणून जेव्हा इंडस्ट्री जी जुनी इंडस्ट्री एक्सपान्शन करते, कधी करते, त्याला त्याचं खात्री असावी लागते बाबा आपल्याला सरकारकडून मदत होईल. आज आपण खूप मोठ्या प्रमाणावर त्याच्यामध्ये आमूलाग्र बदल केलेले आहेत आणि लोकांना आता खात्री झाली आहे की आपल्याला सरकारकडून मदत मिळेल. पूर्वीच्या परिस्थिती पूर्वीची बदलली आहे. इंडस्ट्री मोठे मोठे उद्योजकांनाच त्रास होत होता, काही लोकांच्या घराखाली जिलेटिनच्या कांड्या सापडत होत्या, काही लोकांच्या घरावर मोर्चे काढले जात होते. आता ते तसं काही नाही, आता तेवढी कोणी हिंमत करत नाही. आता मोदीजींचं सरकार आहे त्यामुळे, आणि आमचं डबल इंजिन सरकार आहे. आता डबल इंजिन सरकार असल्यामुळे आम्ही फोकस केलेला आहे इंडस्ट्री वाढवणे आणि इंडस्ट्रीला सवलत देणे आणि मग ते सिंगल विंडो क्लिअरन्स. काय लोक चकरा मारता कामा नये. लोकांना तुम्ही आपण स्वतःहून काय पाहिजे तुम्हाला, काय नको, काय हवं, तुमच्या इंडस्ट्री वाढीसाठी काय लागतं हे बोलणारं सरकार पाहिजे. आणि म्हणून माझा आग्रह असतो की हजारो लाखो लोक जिथं काम करतात, ते अनेक लोकांचे, लाखो लोकांचे जे कुटुंब त्यांचा चरितार्थ चालतो त्या ठिकाणी जे उद्योजक आहेत त्यांना शांतपणे घरी आपला उद्योग सुरू केल्यानंतर शांत झोप आली पाहिजे आणि अशा प्रकारचं वातावरण या ठिकाणी. नाही तर कोणीतरी आलाय, काहीतरी म्हणतोय, काहीतरी त्रास देतोय, काही माताडी बिताडींच्याकडे काही त्रास नाही ना, मी त्यांना सांगून ठेवलेलं आहे उद्योगमंत्र्यांना, बघा ज्याचा रोल आहे प्रामाणिक, ज्याला मेहनताना मिळाला पाहिजे ठीक आहे, परंतु त्रास देऊन कोणाची गच्ची धरून कोणाकडून पैसे कोणी काढत असेल तर त्याला आमचं सरकार बिलकुल माफ करणार नाही. कारण हे शेवटी आपण सरकार म्हणतो सर्वसामान्यांचं सरकार. आज आपल्या सरकारमध्ये बघा की ते सगळ्या घटकांना आपण न्याय दिला आहे. शेतकऱ्यांना दिला आहे, कामगारांना देतो आहे, महिला भगिनींना देतो आहे, तरुणांना रोजगार, स्टार्टअप असेल, स्किल डेव्हलपमेंट आहे, तुमच्यासारखे उद्योग आहेत, त्याच्यावर अलाइड इंडस्ट्री आहे, या सगळ्या गोष्टी आपण करतो. ज्येष्ठांना आपण मदत करतो आहे, वेगवेगळ्या योजना त्या तुम्हाला आपल्या आपण योजनांची जी पुस्तिका केली आहे ती आपल्या सगळ्या उद्योजकांकडे द्या की आपण काय काय सरकारने काम केलं, किती मोठ्या प्रमाणावर दोन वर्षामध्ये आपण काम केलं. केंद्र सरकार मोदी साहेबांनी देखील ज्या योजना केल्या त्या देखील लोकांच्या हिताचे निर्णय आपण घेतलेले. आज आपल्या देशाचं नाव जगात आहे. आज मी दावोसला गेल्यानंतर आपल्या मोदी साहेबांचं नाव लोक अभिमानाने घेतात. प्रधानमंत्री इतर देशाचे काही मिळा भेटले, प्रमुख भेटले, काही मंत्री भेटले तिकडचे, त्या लोकांनी खूप मोठ्या सन्मानाने आपल्या देशाचं नाव घेताना आणि प्रधानमंत्री महोदयांचं नाव घेताना पाहिल्यानंतर आपल्याला अभिमान वाटला पाहिजे आणि आपल्याला गर्व वाटला पाहिजे. अरे आपल्या देशाचे आज बघा, आज जगभरामध्ये नाव त्याचं रोशन होतं आहे, डंका पिटतोय आणि महाराष्ट्रामध्ये देखील लोक पसंती देऊ लागलेत. ही आपली एक चांगली अचीवमेंट आहे. शेवटी खात्री असल्याशिवाय कुठलाही व्यापारी, कुठली बिझनेस कम्युनिटी, उद्योजक आपला व्यवसाय वाढवत नाही, कारण मग तो दुसरीकडे जाण्याचा विचार करतो. पण तुम्हाला मी सांगतो, आपल्याला इकडे तिकडे कुठे बघण्याची आवश्यकता पडणार नाही. आपल्याला इथंच जे जे काही मदत लागेल, जे जे काही सहकार्य लागेल ते आपलं सरकार देईल, ही खात्री मी तुम्हाला देतो. आज आपण मोठ्या प्रमाणावर, खूप मोठ्या प्रमाणावर सगळं जे काही प्राधान्य देतो, इंडस्ट्रीला चालना देतो. यामध्ये तुमच्या ज्या काही इथे मुद्दे आहेत, इलेक्ट्रिक इलेक्ट्रॉनिक मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर व्हायला पाहिजे, त्याचं क्लस्टर व्हायला पाहिजे, आपण त्याचं करूया. त्याला शेवटी त्याच्यावर पण खूप लोकं डिपेंड राहतील आणि खूप लोकांना रोजगारही मिळेल, छोटे छोटे इंडस्ट्री वाढतील आणि त्यामुळे आपण त्याला प्राधान्य देऊ. काही अडचण मला वाटत येईल जास्त येणार नाही. त्याचबरोबर कायमस्वरूपी जे प्रदर्शन केंद्र घोषणा झालेली आहे पण अंमलबजावणी का नाही झाली, त्याची अंमलबजावणी करून घ्या.
सेंट्रल स्टेटचा प्लॅटफॉर्म.
हा, मग ते आपण पाठपुरावा करूया. आपण संबंधित जे तिकडे मंत्री महोदय आहेत आणि आपण तर मोदी साहेबांना देखील विनंती केली आहे, अमितभाईंशी आपण बोललो आहे, त्यांनी आता आपल्या राज्यामध्ये खूप सकारात्मक भूमिका घेतलेली आहे. पूर्वीचं सरकार मागतच नव्हतं, देणार कसं, घरी आणून देणार? त्यांना इगो ठेवून राज्य चालवता येत नाही, अहंकार ठेवून राज्य चालवता येत नाही. आपला अहंकार बाजूला ठेवायचा असतो, राज्याचं हित लक्षात घ्यायचं असतं. कमीपणा घेऊन आपण मागणी केली, आपण काय छोटे होतो का? कडकसिंग म्हणून काय होत नाही, त्या काय होणार नाही. त्यामुळे आता सरकार बदललं आहे. काही लोक त्यापूर्वी जे वेदांत वगैरे गेले तेव्हा खूप आपल्यावर बदनाम केलं. दोनच महिने झाले होते आपल्या सरकारला, कुठली इंडस्ट्री दोन महिन्यात येते का जाते का, असं काय होतं का? त्याला तयारी करायला खूप वर्ष सहा महिने लागतात. आणि मी स्वतः त्यावेळेस आदरणीय प्रधानमंत्री महोदयांशी बोललो होतो, ते बोले शिंदे जी ऐसा नहीं होता है, उनको सहयोग नहीं मिला, दो महीने में थोड़ी यहाँ का इंडस्ट्री वहाँ जाता है, वहाँ का यहाँ आता है, ऐसा नहीं होता है.
आणि मग त्या लोकांना पण माहीत नव्हतं की सरकार बदलणार आहे, त्यांना काय माहीत सरकार बदलणार, नाही तर राहिले असते ते. आता सरकार बदललं, हे इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट आहे. आपल्याला मी एकच सांगतो, आपल्याकडे खूप सगळं आहे, आपल्याकडे जे इंडस्ट्रीला पोषक वातावरण पाहिजे ते सगळं आहे आणि त्याच्यावर आपण पूर्ण फोकस करतोय. सांडपाणी व्यवस्थेचं आपण म्हटलंय, भुयारी गटार योजना, अमृत योजनेतून हा तात्काळ आपण निकाली काढू, त्याला आपल्याकडे पैसे आहेत, आपलं ते करू. घरपट्टी मालमत्ता, आत्ताच मी तिकडे भाषण करून आलो की घरपट्टीचा आपण निर्णय घेतलेला आहे, अंमलबजावणी तात्काळ करून टाकू, तो एक तुम्हाला मोठा दिलासा मिळेल. आणि ग्रामीण भागातील उद्योजकांसाठी ॲम्ब्युलन्स आणि फायर स्टेशन, तुम्ही मगाशी म्हणाले भूमिपूजन नाही, उद्घाटनाला मी येईन. तुम्ही भूमिपूजन करा, काम करा कंप्लीट, उद्घाटनाला मला बोलवा. घनकचरा व्यवस्थापन जो आहे हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि याला आपल्याला ग्रामविकासमधून किंबहुना आपले डी पी डी सी आहे. मी कलेक्टरना काय सांगितलं, ग्रामपंचायती आहेत त्यांची ताकद कमी आहे, त्यामुळे तुम्हाला हे कचरा त्यांचा उचलायचा असेल, व्यवस्थापन करायचं असेल, त्याच्यावर प्रक्रिया करायची असेल तर ग्रामपंचायतीवर अवलंबून राहता येणार नाही. आणि म्हणून मी आपल्या शासन स्तरावरून याचा मार्ग काढू आपण आणि नक्की जी इंडस्ट्री एम I D सीच्या बाजूला असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये रोल प्ले करा, कारण शेवटी कचरा हा रस्त्यावर दिसता कामा नये. मी कलेक्टरना अनेक कलेक्टरना सूचना केलेल्या आहेत. महापालिका नगरपालिका हद्दीमध्ये कचरा उचलला जातो, पण त्या हद्दीच्या बाहेर तसाच रस्त्यावर पडलेला असतो, ते चित्र चांगलं नसतं आणि आपल्या राज्याला ते भूषणावं नाही आहे आणि म्हणून त्याच्यावर आपण काम करतोय, सेंट्रलाइज काम करू आणि शासन स्तरावर त्याच्यावर निर्णय घेऊ आपण. तुम्ही एम I D सीकडून चांगले मॉडेल, त्याचं एक चांगलं डिझाईन करा की एक चा म्हणजे आज आपण फाईव्ह स्टार म्हणतो, आपण मुंबईत केले, ठाण्यामध्ये पण केलेले आहे, तसं इकडे करा ना. काय छोटा विषय आहे तो, मोठा विषय नाही आहे. शेवटी आपल्याला या सगळ्या गोष्टीच्या एसेन्शियल सर्व्हिस जी आहे, आपल्या अत्यावश्यक सेवा आहेत त्या पाहिजेत. त्यामुळे तुम्ही स्वतः लक्ष घाला आणि अधिकाऱ्याला कामाला लावा आणि हे लवकर झालं पाहिजे, फास्ट. आता सगळी यंत्रणा, सगळे कुठलंही इन्फ्रास्ट्रक्चर आता पूर्वीसारखं काही टाईम लागत नाही, वेळ लागत नाही, ते एक करा. इलेक्ट्रिकल टेस्टिंग सरकार पन्नास टक्के द्यायचं आणि राज्य सरकारचा पन्नास टक्के वाटा होता, पण आपल्या पूर्वीच्या सरकारने ते बंद केलं होतं पन्नास टक्के देण्याचा वाटा. अरे पन्नास टक्के केंद्र देत आहे तर पन्नास टक्क्यामध्ये आपलं पूर्ण शंभर टक्क्याचं काम होतं आहे, याचा विचार करण्याची आवश्यकता होती, पण पूर्ण निगेटिव्ह त्यांनी डिसिजन घेतला होता. आपलं सरकार आल्यानंतर पन्नास टक्के देण्याचा निर्णय आपण घेतला आहे आणि चालू केलेला आहे.
पालकमंत्री यांच्याशी चर्चा करून आपण तो लवकरच करू. कुंभमेळ्याचा विषय आहे, त्या बाबतीत देखील त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर सोयीसुविधा निर्माण कराव्या लागतात. आपल्याला देखील इन्व्हॉल्व करू त्याच्यामध्ये. शेवटी तुम्ही देखील महत्त्वाचा पार्ट आहात. बाकी मला वाटतं आपण मूलभूत सुविधांसाठी एकशे पाच कोटी मंजूर केलेले आहे, त्याची अंमलबजावणी झालेली आहे आणि तिथं आपलं फक्त काम सुरू करणं आवश्यक आहे. ग्रामीण भागातील औद्योगिक क्षेत्रातील मूलभूत सुविधासाठी कायमस्वरूपी तरतूद आपण केली आहे ना ती?
आराखडा बनवायचा
अच्छा, डी पी तयार करताय का? तर तो करा. कुंभमेळा, पाडळी रेल्वे स्टेशन ते काय करायचं आहे?
हायवेला टच रेल्वे स्टेशन आहे, त्याला फक्त इन्फ्रास्ट्रक्चर केलं तर खूप ॲक्सेसिबल चांगलं आहे.
हां,
मुंबई प्रवास मुंबई आहे, nashik शहराच्या एकदम इमिडिएट आहे.
ओके. त्याचं आपण आपल्या राज्यस्तरावरून करता करायला लागेल, ते आपण करू. एकदा मला आपण चर्चा करून आधी कायमस्वरूपी. आणि बाकी मला वाटतं जो काही एल बी टीचा फंडाचा विषय आहे तो नगरविकासचा विषय आहे. नगरविकास मी स्वतः हँडल करतो, माझ्याकडेच आहे तो विभाग, आणि महापालिका आयुक्त त्यांच्याशी बोलून हा विषय कायमस्वरूपीचा मार्गी लावू आपण.
मला उशीर झाला आहे त्याबद्दल सर्वप्रथम दिलगिरी व्यक्त करतो. या ठिकाणी आज आपल्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री ज्यांच्या कामाचा धडाका आपण बघतोय की सकाळी चार वाजेपर्यंत मीटिंग आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी नऊ वाजता तयार अशा पद्धतीने काम करणारे एकनाथजी शिंदेसाहेब आणि ज्यांचं विशेष करून nashikवर खूप प्रेम आहे आणि गेल्या दोन वर्षामध्ये ज्यांनी उद्योगाच्या प्रत्येक प्रश्नाला जातीने लक्ष देऊन आपल्या nashik जिल्ह्याच्या उद्योग नगरीचे अनेक प्रश्न मार्गी लावलेत असे आपले लाडके उद्योगमंत्री उदयजी सामंत सर, मी आपलं मनपूर्वक स्वागत या ठिकाणी करतो. प्रत्येकाचं नाव घेत नाही, सर्व पदाधिकारी आणि उपस्थित उद्योजक बंधू भगिनी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी जमलोय त्याला एक थोडी वेगळी पार्श्वभूमी आहे. लोकसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, परंतु अशा परिस्थितीमध्ये सुद्धा मुख्यमंत्री महोदय आणि उद्योगमंत्री महोदयांना आपण काही दिवसापासून पाठपुरावा करत होतो की आमचे काही प्रश्न, आमच्या काही तुम्ही ज्या केलेल्या मागण्या मान्य आहेत त्याला चालना कशी देता येईल, आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी आज आपल्याला इथं एवढ्या व्यस्त शेड्यूलमधून वेळ दिली. सर, मी आपणाला सांगू इच्छितो की दोन हजार तेराला इलेक्ट्रिकल टेस्टिंग लॅबचं नाशिकमध्ये एक स्थापना झाली होती, जाहीर झालं सी पी आर आयची, आणि अत्यंत उत्साहाने सुरू झालेली हिचं कामही पूर्ण झालेलं आहे. तिचं लवकरात लवकर लोकार्पण करून इथल्या उद्योजकांना कशी ती उपलब्ध होईल याकरता आपण या केंद्र शासनाच्या माध्यमातून प्रयत्न केला तर आम्हाला खूप जास्ती सहाय्यभूत ते ठरणार आहे. आमच्याच निमाच्या निमा पॉवर ठिकाणी या खाजगी औद्योगिक वसाहत आहे, तिथं फायर स्टेशन्स किंवा फायर ब्रिगेडचे पंप हे आपण त्यांना द्यावे ही एक आमची अत्यंत महत्त्वाची मूलभूत मागणी आहे. आणि त्याचबरोबरीने आरोग्य सेवा, ॲम्ब्युलन्स किंवा इतर महत्त्वाच्या सुविधा ज्या आहेत ह्या पण त्या ठिकाणी नाही आहेत, तर ती पण आपण मागणी आम्हाला या ठिकाणी आहे का जी आपण मार्गी लावू शकता. ह्याच ग्रामीण औद्योगिक वसाहतीमध्ये घनकचरा व्यवस्थापन हा अत्यंत गंभीर प्रश्न बनलेला आहे. आज आपण झिरो डिस्चार्ज करतो आहे आणि कचऱ्याचं पूर्ण विलगीकरण करून त्याची मार्ग लावतो आहे, परंतु ग्रामपंचायत तेवढ्या सक्षम नाही आहेत, ते त्याच्यावर प्रक्रिया करू शकत नाही आणि तो कचरा ते महापालिका किंवा नगरपालिका तिथल्या घेत नाही आहे. तर एक तर तिथल्या आजूबाजूच्या महापालिका नगरपालिकांना आपण तो घेण्याची आदेश द्यावे किंवा याच्यावर प्रक्रिया करण्याचा एक मार्ग काढावा अशी आमची एक मागणी आहे. उच्च न्यायालयाने आदेशित केलेला आहे की तो एम I D सीने उभारून द्यावा, परंतु महापालिका एम I D C यांच्यातल्या काही कारणाच्या गोष्टींमुळे तो मार्गी लागत नाहीये, तर त्याला सुद्धा जर आपण आदेशित केलं तर तो तातडीने मार्गी लागू शकतो आणि त्याच्याने खूप मोठा मध्यंतरी एम पी सी बीनी एकही उद्योग इथं उभारता येणार नाही, सी ई टी पी जर झाला नाही असे आदेश काढले होते. आता त्याला ॲफिडेविट करून ते करतायत, तर हा एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, तो आपण एक मार्गी लावावा.
या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. त्या सर्व मागण्या मुख्यमंत्री महोदय सकारात्मकदृष्ट्या घेतील आणि तुम्हाला न्याय देतील याची उद्योगमंत्री म्हणून मला शंभर टक्के खात्री आहे. मगाशच्या बैठकीला कदाचित आपण त्याच्यातले कोण प्रतिनिधी होता की नव्हता मला माहीत नाही, पण तुम्हाला आवर्जून सांगितलं पाहिजे की मुख्यमंत्री समोरच्यांच्या अडीअडचणी स्वतःच्या हातानं लिहून घेतात, असे मुख्यमंत्री मला असं वाटतं की महाराष्ट्रानं पहिल्यांदा बघितले असतील आणि त्याच्यावर मार्ग देखील तिथं काढले. उद्योजकांना जास्त पाठपुरावा करावा लागणार नाही, परंतु मुख्यमंत्री महोदयांना या ठिकाणी मी सांगू इच्छितो की बेलेसाहेब, मी आपल्या समेत किमान चार ते पाच बैठका नाशिकच्या बाबतीमध्ये घेतलेल्या आहेत आणि तुम्ही सगळ्या मागितलेल्या सगळ्या गोष्टी एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण पूर्ण केलेल्या आहेत. शौचालयाचा प्रश्न हा पहिल्यांदाच मुख्यमंत्री महोदयांसमोर आलेला आहे, पण मी सांगाल तितकी शौचालय ही एम I D सीच्या प्रत्येक ठिकाणी बांधली जातील, हा माझा शब्द आहे.
ॲक्विजिशनच्या बाबतीमध्ये फार मोठं ॲक्विजिशन आपण ना-, nashik जिल्ह्यामध्ये करतोय. त्याच्यामध्ये राजूर बाहुला असू दे, सिन्नर असू दे, nashik टप्पा दोन असू दे, सुपा असू दे, हजारो एकरचं ॲक्विजिशन आपण करतोय. आणि जे ॲक्विजिशन केल्यानंतर जमीन ज्या ज्या ठिकाणी आपल्याला उद्योजकांना आवश्यक आहे ती देण्याची भूमिका एम I D C मार्फत घेतली जाते. आपण अजून एक महत्त्वाची मागणी केली होती, ती म्हणजे जिल्ह्यामध्ये उद्योग भवन असावं आणि त्या उद्योग भवनासाठी देखील मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली वीस कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. त्याचं टेंडर देखील झालेलं आहे, ते देखील काम आपल्याला सुरू करायचं आहे. आणि साहेब, अजून एक महत्त्वाची जी गोष्ट मला सांगायची आहे ती तुमच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना जी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू आहे, त्याचे मागच्या तीन वर्षामध्ये फक्त चारशे बत्तीस प्रकरणं झाली होती, परंतु या दोन वर्षामध्ये मला आपल्याला आणि माझ्या अधिकाऱ्यांना धन्यवाद दिले पाहिजेत होतील आणि आपल्याला अपेक्षित असलेले उद्योग मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली nashikमध्ये आपल्याला आलेले दिसतील, हा देखील आपल्याला एक शब्द देतो. आणि सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चरसाठी आपल्याला पैसे आवश्यक आहेत असं आपण या ठिकाणी सांगितलं. मला सांगताना मनापासून आनंद होतोय की साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामधल्या प्रत्येक एम I D सीमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर हे सक्षम असलं पाहिजे यासाठी आम्ही प्रामाणिकपणानं प्रयत्न केले आणि आतापर्यंत या nashik जिल्ह्यासाठी जवळजवळ एकशे नऊ कोटी रुपयाचे इन्फ्रास्ट्रक्चर करण्याचा निर्णय, ऐतिहासिक निर्णय हा शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली घेतला गेला. आणि आपण मागितलेलं जे फायर स्टेशन आहे ते देखील मंजूर झालेलं आहे. त्याची निविदा आचारसंहितेनंतर होईल आणि त्या भूमिपूजनाला आपण शिंदे साहेबांना या ठिकाणी बोलू, हा तुमच्या सगळ्यांच्या वतीनं मी शिंदे साहेबांना शब्द देतो. आणि म्हणून आपले जे काही प्रश्न आहेत ते आम्ही नक्की मार्गी लावू. अजून अडीअडचणी असतील तर आचारसंहितेनंतर पुन्हा एकदा उद्योगमंत्री म्हणून मी या संपूर्ण परिसरामध्ये येईन आणि तुम्हाला प्रामाणिकपणाचा न्याय देण्याचा प्रयत्न करेन, एवढाच शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, सातपूर.